नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार बुधवार 13 ऑगस्ट 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये आकाश भाऊ एकनार यांच्याकडे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि आकाश भाऊ यांच्या नावावर लोणी मार्केटमध्ये गुजरातचे कस्टमर आले होते मित्रांनो, शेतकरी बांधव आले होते आणि यांनी चांगल्या टॉप क्वालिटीच्या 10 गाई खरेदी केलेल्या आहेत. व्यवहार चांगला झालेला आहे मित्रांनो. तुम्हाला पण चांगल्या क्वालिटीच्या आणि दुधाच्या गाई जर खरेदी करायची असेल, ते पण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमधून, तर आकाश भाऊ एकनार यांच्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेले आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बाजार हा मंगळवारपासून चालून जातो, बुधवारी पूर्ण दिवस हा बाजार भरतो मित्रांनो. आणि जर तुमच्या बाजाराच्या दिवशी तुम्हाला येता आलं नाही, तर तुम्ही आडे दिवस पण आले तर तुम्हाला गोठ्यामधून गाई खरेदी करून देतील, ते आपण टॉपच्या गाई, दुधाची गॅरंटीच्या, अंगाची साड्याची बोली असलेल्या तुम्हाला गाई खरेदी करून देतील. पाहू शकता संपूर्ण गायींना थाप मारलेली मित्रांनो, संपूर्ण गायींचा व्यवहार झालेला आहे आणि बरेच शेतकरी बांधव यांच्या नावावर या ठिकाणी आलेले आहेत आज बाजारामध्ये गाई खरेदीसाठी. सर्वांना चांगल्या क्वालिटीच्या गाई यांनी दिलेल्या आहेत बाजारामध्ये. आडे दिवस आले जर तुम्हाला गोट्यामधून गाई खरेदी करून देतील. स्क्रीनवर नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. बरेच शेतकरी बांधवांना मला फोन करतात की आम्हाला गाई खरेदी करायची आहेत, तर आम्ही कुठे खरेदी करू? तर मित्रांनो, लोणी मार्केटमध्ये तुम्ही जाऊन त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या गाई आत्ताच खरेदी करा. पाहू शकता आपण या ठिकाणी गायींची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे आणि गोट्यातल्या गाई पण तुम्हाला खरेदी करून देतील, टॉपच्या गाई खरेदी करून देतील. आडे दिवस कधी पण या तुम्ही शुक्रवारी या, गुरुवारी या, शनिवारी या, कधी पण या तरी तुम्हाला त्या गाई खरेदी करून देतील. तर पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. हे पहा मित्रांनो, हे तिसरे आता शेतकरी आहेत, हे तिसरे शेतकरी, त्यांना पण गाई खरेदी करून दिलेले आहेत मित्रांनो. चांगल्या गाई खरेदी करून दिलेल्या आहेत, व्यवहार पण चांगला झालेला आहे. आणि मित्रांनो, ते पूर्ण म्हणजे गाडीमध्ये गाई पूर्ण लोड करून पावती वगैरे बनवून अंगाची साड्याची बोली करून आपल्याला व्यवस्थित घरपोच पोचवतात. आता तुम्ही पाहू शकता त्या गोट्यातल्या गाई आहेत मित्रांनो, म्हणजे गोट्यातल्या पण गाई त्यांच्याकडे नंबर 1 गाई असतात. हे पहा पूर्ण गोट्यातल्या गाई आहेत. गोट्यामध्ये पण जाऊन तुम्हाला एकदम खात्रीशीर एकदम व्यवस्थित चेक करून देणार ते तुम्हाला. तुम्हाला जी गाय आवडेल ती तुम्ही खरेदी करा, असं कोणत्या प्रकारची बळजबरी नाही. तुम्हाला जी आवडेल ती तुम्हाला चेक करून देतील, अंगाची साड्याची बोली करून तुम्हाला दूध वगैरे दूध देतील, ते बादलीमध्ये लगेच लाईव्ह मिल्किंग चेक करून देतील तुम्हाला. तर व्हिडिओ कसा वाटला शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा मित्रांनो, आणि हा शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. जय जवान जय किसान.